बाबा,
ए कोण आहे रे? ए कोण आहे?
बाबा, मी शिवाली.
बाळा, तू एवढ्या जोरात का ओरडलीस?
बाबा, मी ते कोडं सोडवते ना, तर मी अचानक एक्साइट झाले आणि
बाळा, बेड मिळत नाहीयेत बाहेर, जरा सावकाश.
बाबा, मला ना कोडं सोडत नाहीये म्हणजे
बोल ना बाळा, बोल ना बाळा.
बघा, दोन अक्षरी जंगली श्वापद, पहिलं अक्षर आहे ची.
चीग.
चीग नसतं, वाघ असतो तो बाबा.
वाघ वाघ असतो नाही. ची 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 जिराफ.
ची जिराफ, ची जिराफ.
ए नाही नाही नाही, अरे खूप आहेत शब्द, दोनच आहेत ना चौकोन.
काही प्रॉब्लेम नाहीये. मी पहिल्या चौकटीत ची लिहिते, दुसऱ्या चौकटीत जिराफ लिहिते. असं छोटं छोटं अक्षर काढते, कोणाला कळणार नाही.
ए नाही, ए ए असं नाही चालत, असं असं नाही चालत.
नाही.
एका चौकोनात एकच अक्षर <laughs> असं असतं ते. हा ची जंगली शॉपत ची चिकू चिकू.
मग काय असेल? चिकू फळ आहे बाबा.
अरे यार, एका दिवसासाठी जंगली शॉपत पाहिजे होतं, चिकू बसलं असतं यार.
हो ना.
काय चिकू. दुसरा काही क्लू आहे का बघ?
हा, पहिलं जंगली श्वापद आहे.
हा ते झालं, दुसरा त्याच शब्दाचा क्लू काय?
दुसरं आहे बीप करण्याच्या लायकीची शिवी.
चित्ता.
हा,
चित्ता पहिलं अक्षर चित्ता. हा, आणि बीप करण्याच्या लायकीची शिवी सुद्धा आली.
क्या बात है, क्या बात है बाबा. चित्ता जमलंय बाबा, आपल्याला जमलंय. आता दुसरा.
असंच जमतं बाळा, थोडेसे कष्ट घेतले ना की सगळं आयुष्यात जमतं, सगळ्या गाठी सुटतात.
हो हा
नात्यांचंही असंच असतं. निमिष रावांशी भांडलीस आणि आलीस इकडे. नवऱ्याशी भांडायचं असतं का असं?
बाबा प्लीज, हा प्रशांतचं नाव या घरात घ्यायचं नाही.
ए निमिषचं घेतलं का हे?
हिचं काय आहे?
निमिष आहे ना नवऱ्याचं नाव.
तेच निमिषचं नाव या घरात घेतलेलं मला अजिबात चालणार नाहीये बाबा.
हे बघ बाळा, असं नसतं.
हा
हे बघ, हे बघ.
अरे दरवाजापाशी पोहोचू तर दे मला, किती घाई आहे या म्हाताऱ्याला.
हो हो
अरे येतोय ना बाबा.
हा,
अरे वेगळीच बेल आहे यांची.
कोण आलं आता? अरे जावई बापू, या या या, जावई बापू या या. जावई बापू या, बसा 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 बसा. काय म्हणताय, पाऊस कसा काय चाललाय?
बाबा, या आधी जे काही घडलंय किंवा जे काही झालंय त्याला मी जबाबदार नाहीये.
बेटा? याआधी अँकरलिंग झाला, त्याची जबाबदारी तुला कधी बसून द्यायला लागले?
तिची तिची समर्थ आहे, ती ती करते. शो पाडायचा आहे का तुझ्याकडे? येतील कशाला मुळात?
बाबा हो, स्किटच्या आधी काय झालं ते नाही म्हणत आहे मी. माझ्या घरी माझ्यात आणि शिवालीमध्ये जे काही झालं त्यात माझी चूक नाहीये काहीच.
म्हणजे माझी चूक आहे.
कॅमेरा ब्लॉक करतेस.
म्हणजे म्हणजे माझी चूक आहे.
हे बघ, मी असं म्हणालो नाहीये शिवाली.
अरे म्हणायला कशाला हवं ना, तू आत्ता म्हणाला तुझी चूक नाहीये, कोणाची तरी चूक असायला हवी ना. भांडण झालं म्हणजे आता माझी चूक झाली ती.
हे बघ, मी म्हणत नाहीये तुझी आहे, मी म्हणतोय माझी चूक नाहीये.
अरे तू कबूलच करू नको, पण मी पण कबूल करणार नाही, माझी चूक नाहीये.
तू नाहीच करत कबूल, घरी पण तू केलंच नाहीस, पण माझी चूक नाहीये हे सांगायला मी इथे आलोय.
हे बघ निमिष, माझी चूक नाहीये, माझी चूक नाहीये, मी लास्ट माझी चूक
मग तुझी नसेल तर माझी पण चूक नाहीये मग. अरे मग माझी पण नाहीये ना यार.
ए
नाहीये ना.
अरे मग
ए ए अरे थांबा, ते समोर बसलेत ते स्किट बघायचं म्हणजे त्यांची चूक आहे समजून जातील. नका रे, माझी चूक माझी चूक 6 मिनिटं ह्याच्यातच गेली, पुढे काय होणार? 4 पानं आहेत रे, डोळ्यासमोर दिसतायत. बसा जाऊया बाबू. ए ए रागावर कंट्रोल कर. हे कंट्रोल आहे तुझं?
बाप
हे कंट्रोल, नीट रागावर कंट्रोल कर.
हो बाबा हो.
हा हे बा जाऊया बापू, मला सांगा काय घडलंय, सांगा सांगा. उठा हो, झोपता काय?
अहो सांगतोय, झोपत नाहीये मी, थांबा ना.
हा हा हरकत नाही, हरकत हरकत
वात आणलाय मला ना, वात आणलाय तुमच्या मुलीनी, आणि फक्त मला नाही, माझ्या अख्ख्या फॅमिलीला प्रचंड त्रास होतोय आता हिचा.
एक मिनिट एक मिनिट, शांत व्हा आधी, शांत व्हा, एकदम शांत. मला सांगा काय घडलंय, मला सांगा.
परवा छोटंसं भांडण झालं आमचं, ही सरळ बॅग भरून इकडे निघून आली.
हे बघा, असं मला सांगू नका काय घडलंय, सविस्तरपणे सांगा, आधीपासून सांगा काय घडलंय.
काय हास्य जत्रेच्या ऑडिशन्स आहे तसा मला कॉल आला. मग विनायकला म्हटलं मला टाइम,
एवढा आधीपासून नाही, एवढा आधीपासून नाही, आत्ता तुमच्या घरात काय घडलंय, भांडण जे घडलं ते काय घडलंय त्याच्याबद्दल सांगा.
हा सांगतो सांगतो. परवा तुमची मुलगी, हो हो थांबा एक मिनिट थांबा ना, मी जस्ट सुरू केलं सांगायला, तुम्ही लगेच जस्ट सुरू झालं.
शिवाली हे खरं आहे?
परवा तुमच्या मुलीनी काय केलंय ना ते ऐका.
शिवाली हे खरं आहे?
अहो थांबा, ऐका म्हणालो मी, संपलं का माझं? ऐका तरी आधी, आधीच का रिॲक्ट होताय तुम्ही?
हा तेच.
आमच्या बिल्डिंग खालून जाताना, अहो थांबा ना एक मिनिट थांब.
शिवाली हे खरं आहे?
काय काय कळलं तुम्हाला शिवाली हे खरंय? काय काय खरं कळलं तुम्हाला? कळलं काही? मग कशाला रिॲक्ट होताय? थोडा संयम ठेवा, मिळणार आहे तुम्हाला संधी तिच्यावर रागवण्याची. कानफाट फोडी ना असलीस तर.
ए
ए
ए
ए
ए ओ ए ए
ए ओ ए.
ए, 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 काय काय करताय? मी सांगतोय ना काहीतरी.
बस बसा तुम्ही, बसा बसा. हा बोला.
अरे देवा.
काय? हा, माझी आई बाजाराला जायला म्हणून निघाली की बाबा आता जाऊया, काहीतरी खरेदी करायचंय म्हणून ती बिल्डिंग खालून जात होती. तर तुमची ही मुलगी आमच्या खिडकीत आली आणि वरून बघितलं आईला आणि हाक मारली, ए मोना डार्लिंग अशी हाक मारली. स्वतःच्या सासूबाईला ए मोना डार्लिंग अशी हाक मारतं का कोणी? ओ अहो आता ओरडा ना, हा पॉइंट आहे ना तिच्यावर ओरडण्याचा. शिवाली हे खरंय का? हे आत्ता ओरडा ना.
शिवाली हे खरं आहे?
काय?
शिवाली हे खरं आहे?
बाबा माझं तुम्ही ऐकून घ्या मॅम.
शिवाली हे खरं आहे?
बाबा माझं खरंच ऐक.
जावई बापू काय म्हणाले ते खरं आहे का?
बाबा प्लीज माझा.
शिवाली ए हात सोड रे. शिवाली हे खरं आहे? हे खरं आहे. जावई बापू आता काय म्हणाले?
हो.
तू असं चिडवलंस का मला? उत्तर लांब राहायचं, उत्तर हवाय मला.
एकदाच बोलले बाबा मी.
एकदाच बोलले, लाज नाही वाटत तुला? सासूबाई आहेत ना त्या, त्यांना तू चिडवतेस? कोणत्या संस्कृतीत बसत हे? हे माझे संस्कार आहेत, हे माझे संस्कार आहेत, हे माझे संस्कार आहेत.
नाही बाबा, नाही नाही
आ सॉरी म्हण,
बाबा.
सॉरी म्हण.
बाबा जोशी काका.
जोशी ए टकला जोशा, ए टकल्या तुझ्या डोक्यावर वाटल्या चकल्या.
अहो काय काय करताय?
बघ बघ बघतो का, बघ बघतो का,
अहो बाबा, अहो तुम्हीच काय चिडवताय लोकांना खिडकीतून?
मजा येते ते जोशी आहे ना, याच्या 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 बघतो ना, जाम मजा येते बघायला.
अहो कसली मजा येते सासरे बुवा, एवढा वेळ ओरडताय ना आता तुम्ही तिला की असंच आपल्या संस्कारात बसत नाही वगैरे, आणि तुम्हीच चिडवताय तिथे.
हो हो हो, हे या इकडे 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 या या इकडे या. नाही नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. का हसलीस तू? का चिडवलं सासूबाईंना? माहितीये सासूबाई दुडक्या चालीच्या आहेत, असं असं चालतात, पण चिडवायचं नाही त्यांना. आपल्याला हसू आलं तरी कंट्रोल करायचं, दाबायचं हसू.
एक मिनिट, तुम्ही सासूबाईंना का मध्ये आणताय? हिला बोला ना, सुनेला बोला ना.
सासू बोले सुने लागे. तिला डायरेक्ट बोललं तर काही फरक पडत नाही. कोडगी आहे ही, कोडगी, डुकरीण आहे डुकरीण.
एक मिनिट, मुलगी आहे.
चेहरा बघा कसा डुकरासारखा हिच्या.
अहो ती मुलगी आहे तुमची, असं का?
अरे मला माहित आहे कसं वाढवलंय मी, डुकरीण आहे एक नंबरची ही. कळलं तुला? यापुढे चिडवायचं नाही, कळलं? चल आता झालेलं आहे, तुमची तक्रार ऐकलेली आहे. निघ बाई पोरी, जा घरी जा. चला चला निघा निघ.
नाही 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 नाही, तू तिथेच थांब. एक मिनिट, एवढी घाई करू नका तुम्ही. एवढे प्रताप नाही आहेत तिचे, बरेच प्रताप आहेत एका महिन्याभरात, कळलं ना?
बरं बस बसा खाली, बस खाली, खाली तर बसा तुम्ही. अरे एवढा जवळ कसं? हा याच्यावर बसलोय तेच म्हटलं. बोला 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 बोला, हा बोला.
आता परवाच्या दिवशी.
शिवाली हे खरं आहे का?
अरे यार काय खरंय, सतत होत आहे तुमचं.
हा हा सॉरी सॉरी.
काय खरं कळलंय तुम्हाला? मुळात एवढी घाई काय तुम्हाला तिला रागवण्याची? काय घाई?
नाही काय आहे, मला ते असं पुढचा ड्रामा फार आवडतो, तो असतो ना शिवाली हे खरंय मी जातो, मग म्युझिक ब्युझिक, त्यासाठी सगळं चाललंय. आता काय तुमचं झालं ना की मला कळत नाही कधी झालं ते, तुम्ही अशी खूण करा म्हणजे मला कळेल, मग माझं माझं मी कंटिन्यू करेन.
अहो गप्प बसाव. काय काय सांगत होतो ना तेच विसरतो मी. हा, परवाच्या दिवशी आम्ही झोपलो असताना रात्री मध्यरात्री अचानक हिला जाग आली. अय्या भुट्टा असं ओरडली आणि माझं मनगट चावली.
हे जळलेला भुट्टा दिसतोच आहे काळा काळा सगळं.
गप्पा बसाव. जळायला भुट्टा आहे आणि तुमच्या जावयाचं मनगट चावली आहे, महत्वाचं नाहीये.
जावयाचं मनगट चावले?
हो.
शिवाली हे खरं आहे का?
बाबा, मी आता खरं खरंच सांगेन सगळं तुम्हाला.
तू अशी नाही ऐकणार.
बाबा नको, नाही बाबा, बाय बाबा.
हे खरं आहे का शिवाली? हे शिवाली खरं आहे का?
बाबा पट्टा नाहीये, तो नाडा आहे, सुटलाय, वर करा.
आणि या रंगाची चड्डी का घालता तुम्ही?
का वागलीस असं तू? का वागलीस? पट्टा काढा,
हा?
नाही नाही
ए पट्टा काढ रे,
अहो काय पट्टा काढा.
नाही
पट्टा काढ.
अहो तुम्ही काय करताय? अहो जावई बापू, अहो सासरे बुवा, तुम्हाला कळतंय का?
बाबा, पट्टा.
अहो काय करताय? अहो ऐका ना.